ए हॅलो बाबू, ए बाबू, चलो उठा. बशा बशा कला. हा, ए झाला जाणार रे. बशा करा, आंघोळ करा. कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला. बेटा उठ ना. आ 9 वाजले रे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. Good morning. चला कमेंट करा. रुपेश दादा नमस्कार, नमस्कार. Good morning. बाबू काकू कोई नहीं है अभी यहाँ? कोई नहीं है? तुम तो है ना? तुम है का नहीं? लाईक डन करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग रुपेश दादा. फिर तुम है ना? कहाँ से है तुम? तुम कहाँ से है बाबू? चला कमेंट करा, सोबत सोबत लाईक डन सुद्धा करा. आणि सुंदर दिवसाच्या तुम्हाला पण सुंदर हार्दिक शुभेच्छा. आणि काय म्हणतात त्याला, गुड मॉर्निंग. चला कमेंट करत चला, लाईक डन करत चला. कमेंट करा.
ए बाबा बाबा. कैलाशगिरी दादा, गुड मॉर्निंग, नमस्कार. देशाच्या मतमोजणीला सुरुवात झाली हो, आणि कोण येईल असे तुम्हाला वाटते? आता काय सांगू मी कैलास दादा, काय सांगू तुम्हाला, मी सांगूच नाही शकत ना, कारण की आपल्याला जसं काही माहीतच नाही. वोट दिलेला आहे आपण, पण व्यवस्थित दिलेला आहे, चांगल्या व्यक्तीला दिलेला आहे. राधे राधे प्रशांत पाटील दादा. Rishi, good morning, good morning, good morning Rishi Kumar. Rishi Kumar हसत आहेत. हो, चला जॉईन व्हा पटापट. Good morning Rishi Kumarji, good morning. Like केले, धन्यवाद दादा. कसं आहे, आपण बोलायची तर खूप काही गोष्टी आपण इच्छा करतो, पण नाही बोलू शकत. काहीतरी आपल्याला हे आहे तर आपण नाही बोलू शकत. चला कमेंट करा पटापट. झाडून काढते, नाही तर मग मी टाइम वेस्ट नाही करत. बोलता की नाही बोलत तुम्ही पटापट?
ए पोरी, चल उठ लवकर. झाडते बाबा, नाही तर मी, आहे की नाही? मला बिल भरायला जायचं आहे, काम करायचे आहे, कपडे धुवायचे आहेत. लाईक केले, धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद तुमचं मनापासून. असाच सपोर्ट करत राहा तुम्ही. बापरे बापरे. लक्ष्मण कोल्हे दादा आले. आम्ही तुम्हाला लाईक करतो ताई, तुम्ही चहा द्या. ओ हो लक्ष्मण दादा, बरोबर आहे. चुकत नाही तुमचं लक्ष्मण दादा, चुकत नाही. तर काय करतात, तर झाडून काढते मी लक्ष्मण दादा, झाडून काढते. माझ्या एका हातात फोन आहे, बघा बरं. चलो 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 चलो, कमेंट करो पटापट पटापट, कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो. लक्ष्मण दादा बोलतात, ताई बस सुरू होते. हो हो हो, ठीक आहे दादा, ठीक आहे, काही हरकत नाही. चलो चलो चलो, कमेंट करने वालो. काय चाललंय? झाडून काढते, झाडून झाडून काढते. Good morning, good morning. काय करू बा, काम तर राहतच. बिल भरायला जायचं आहे. व्हिडिओ बनवले नाही, 2 दिवस झाले, 2 दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले. झाडून काढायचं आहे, कपडे पडले आहेत. हे झालं किचनचं पूर्ण पटापटा पटापटा केलं, थांबलीच नाही. आता चहा घेतला मी 8:30ला. आणि काम तर त्याला बिल भरायला जायचं आहे कामठीला.
फ्रीज कोणता आहे? हे आहे ना, वरपूलचा आहे ना, मोठा आहे हे वरपूलचं आहे. झाडू टाका. ओ काम राहतात ना दादा, काय करता? 5 नंबरचा बघा बरं, दादा आले आपले. काही पण प्रताप दादा, जय शिवराय दादा, जय शिवराय. नाश्ता वगैरे झाला का नाही तुमचा सगळ्यांचा नाश्ता? हो वेगळा दिसत होता. नाही ना कलरचा, हा कलर आम्ही दुसरा मागवला होता, माहित नाही हा कलर आला. एक दुसरा कलर मागायचा, दुसरा कलर येते. मी भरू का ताई बिल? आम्ही जरा जुन्या पद्धतीचे आहोत. आम्ही आता पण नाही का ऑफलाईन बिल भरतो आम्ही. ऑफलाईन सुरू आहे आमचं सगळं काम, ऑनलाईन नाहीये सुरू आमचं, ऑफलाईन सुरू आहे. शुभ सकाळ काही पण प्रताप दादा, जय शिवराय. नाही झाला अजून नाश्ता? हो का, माझाही नाही झाला. मी फक्त चहा घेतला आणि भांडे गी झाले सगळे, किचनचं झालं माझं सगळं. खूप छान. हो का, बघा बा आता सपोर्ट करा तुम्ही. मागं आहो आपण आता सगळे, सगळ्यांच्या मागे आहे मी आता, सगळ्यांच्या मागे असं समजा ना. चहा नाश्ता झाला का? चहा झाला दादा, माझा चहा झाला. नाश्ता नाही केला मी आता, मी नाश्ता नाही केला, मी काम करते. धूम. चला ताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. होईल सर्व हळूहळू. हो ना, पण मागचे पुढे गेले ना, मी तर मागच राहिली ना. लाईव्हला पण तुम्ही लोक सपोर्ट नाही करत ना, व्हिडिओला पण करत. मग सांगा बरं, आहे की नाही? गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग अतुल दादा, गुड मॉर्निंग. आत्ता आत्ता 11 मिनिटांनी तुम्ही जॉईन झालेले आहेत, 11 मिनिटांनी. आज नोटिफिकेशन कारण गेले नाही तुम्हाला लवकर. कासाव ससाची गोष्ट, हा नाही ते तर माहित आहे कासव ससाची गोष्ट, पण कसं आहे, मी मागे आहे ना, मागे आहे मी. माझं चॅनल मॉनिटाईज पण नाही झालं. हा वाढत आहे आपलं वॉच टाइम, तेच आपलं सुरू, आपण मी त्याच्यावरच आहे, होईल होईल म्हणून नाही का, होईल तर नक्की म्हणा. जितेंद्र दादा, दीदी दीदी, हा गुड मॉर्निंग दीदी. धूम, सब लोग पीछे रह गए. नहीं, मैं पीछे हूँ सबसे, सबसे पीछे मैं हूँ बाबा.
कोई पीछे नहीं है. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक डन केले. चहा नाश्ता झाला का? आपले दादा आलेले आहेत, AS Marathi Shivkanya, खूप मोठे युट्यूबर आहेत, त्यांचा पण चॅनल आहे आपल्या दादांचा आणि हे दादा आपल्याला खूप सपोर्ट करतात. अश्विनी सोमशी म्हणून यांचं पण चॅनल आहे. गुड मॉर्निंग दादा, ड्युटीवर आहात का तुम्ही? नागपुरी भाषेत बोला. काय नागपुरी भाषेत बोलू? तेच तर भाषा बोलून राहिली ना नागपुरी. तुम्हाला पण समजत नाही ना, तुम्हाला समजत नाही ना, मग काय करू अतून मी? तुम्हाला समजत नाही ना, मग तुम्हाला वाटते मजाक. तुम्ही सपोर्ट नाही करत ना मला, सपोर्ट नाही करत. सपोर्ट करा, सपोर्ट. चला लाईक डन करा रे पोट्ट्यांनो, पोट्ट्यांनो लाईक डन करा, तुम्ही सबस्क्राईब करा पटापट. आपले दादा बघा, अरे बापरे, खूप मोठे युट्यूबर. हो दादा, युट्यूबर मोठे नाही तर का, आपण मोठा समजायचं स्वतःला. प्रतिसादाबद्दल धन्यवाद. हा मग मोठं समजायचं. झाडते बा, कशाला टाइम वेस्ट करू म्हटलं, आहे की नाही? बिल भरायला जायचं आहे, व्हिडिओ नाही बनवले 2 दिवस झाले, माझ्या मागं किती काम राहते. म्हणाल हे बाई रोज आपल्या कामाच्याच सांगते, रोज कामाच्याच सांगते. काय करायचं, चालते गाडी आपली हळूहळू, ढक्कल गाडी, ढक्कल गाडी सुरू आहे, ढक्कल गाडी, मालगाडी आहे, मालगाडी. संपत दादा गुड मॉर्निंग. संपत दादा, का बरं व्हिडिओ नाही बनवले 2 दिवस झाले मॅडम, असं काय करता? काय संपत दादा, तुम्ही आमच्या एकही व्हिडिओला कमेंट करत नाही, तुम्ही आमचे एकही व्हिडिओ बघत नाही, म्हणून मी रागा रागाने आता व्हिडिओच नाही बनवले. जा म्हटलं, नाही बनवत, नाही बनवत. ताई बस सुरू झाली. बाय लक्ष्मण दादा बाय. काय आहे आज किचन मध्ये <laughs> ब्रेकफास्ट साठी? आज काही नाही, भाजी पोळी, काही नाही. असं नाही करायचं टक्कर गाडी जीवनामध्ये, जीवन फार महत्वाचं आहे. ते तर आहे, जीवन महत्वाचं आहे. आज सगळे व्हिडिओ बघतो मॅडम मी तुम्हाला, बघा बरं आता आज बनवणार व्हिडिओ, आज बनवणार, आज पटापट करत आहे कपडे आणि फ्रेश व्हायचं आहे. आज बनवते पटापट, कारण माझं किचनचं सगळं झालेलं आहे. सर्वांना एक नम्र विनंती आहे, आपले शीतल ताईंना खूप सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज प्लीज प्लीज. आपले दादा बोलत आहेत, बघा बरं ते किती सपोर्ट करतात, किती सपोर्ट करतात ते. असं विचार करत नाही, मी तर त्यांच्या लाईव्हला पण खूप कमी जाते. याला म्हणतात ना सपोर्टर. नाही तर कसं आहे, नाही आलं तर बाबा असं राहते, आंघोळ नाही केली. <laughs> आधी काम करते ना, आधी काम करते घरचं, मग करते करते, मग आता करायचंच आहे. पोरीला पोरगी झाली तर मग मी. हो का, तुम्ही काय आता झाले नाही का तुमचे ट्युशन? ट्युशन सुरू नाही झाली का?
असं आहे बा. मग सांगा बरं, सपोर्ट करा तुम्ही. काय म्हणता, कराल का नाही? का बंद करायचं सगळं? बंद करू का सगळं? करता? राणी गायकवाड ताई आलेल्या आहेत. राणी गायकवाड ताई, गुड मॉर्निंग ताई. मॅडम, मी दिसतो का तुम्हाला? कुठे बसलेला? हा, दिसता दिसता दिसता. चेअरवर बसले आहात तुम्ही, चेअरवर बसले आहात तुम्ही. समर्थ दादा आलेले आहे. गुड मॉर्निंग समर्थ दादा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. शीतल ताई नमस्कार. आपले रुपेश दादा पण बघा बरं आले, परत आले ते. गुड मॉर्निंग दादा. काय नाश्ता केला तुम्ही रुपेश दादा? काय नाश्ता केला? काय बनवलं आईने? माझी कमेंट नाही वाचली तुम्ही, वाचली नाही तर का? मॅडम तुम्ही दिसता का? मी कुठेतरी बसलेला, मी दिसतो काय असं तुम्ही बोलले. वाचली कमेंट मी तुमची. कशावर बसलो सांगा बरं, कशावर बसले? चेअरवर बसले असेल. You are looking समर्थ दादा, thank you thank you. असं आहे मग. तर झाडून काढत आहे, झाडून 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 काढते झाडून. तुम्ही मला खोटे सांगितले, मी जेवलो नाही. बसलेले कशावर बसली सांगा. चेअरवर. अजून कुठे बसणार? चेअरवरच बसले असाल की नाही? मला सपोर्ट करा ना बाबा. तुम्ही मला खोटे सांगितले, मी जेवतो. अरे बापा, मी जेवतो नाही म्हटलं, जेवतो नाही म्हटलं मी. आता एका हातानं मी सांगितले होते लाईव्हला नाही येणार, पण नंतर आठवले ताईंना शब्द दिला होता. <laughs> तुम्हाला शेवटीपर्यंत सपोर्ट करणार म्हणून राहवलं नाही परत. तर त्यालाच म्हणतात ना, त्यालाच म्हणतात. तुम्ही कितीही बोला, आता मी तुम्हाला कितीही काही बोलीन, पण मला कोणी सांगतील मी त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार ना. मी पण मी आहे, मी पण मी आहे. एवढी अडाणी नाही आहे मी का मला कोणी काही सांगतील ना मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. नाही नाही नाही. मला जे वाटेल, माझ्या मनाला जे पटेल ते मी करणार. माझ्या मनाला जे पटणार ते मी करणार. आणि खरं खोट्याची जाणीव मला पण आहे. <clears throat> ते मला सगळं माहित आहे काय आहे काय नाही.
राणीताई बोलतात या चहा प्यायला. हो राणीताई, धन्यवाद, तुम्ही चहा प्यायला बोलवलं. अहो चेअरवर नाही बसलो मी. तुमचा झाला का चहा? हो राणीताई, मी चहा घेतला. आता मी झाडून काढत आहे राणीताई. माझे भांडे वगैरे झाले आहे, माझे किचन गी सगळं साफ झालेलं आहे राणीताई. भांडे गी घासले मी. हे भांडे आहेत, घासले भांडे. आता फक्त मला नाही का माझी कमेंट नाही वाचली नाही. कमेंटच तर नाही आली तुमची रुपेश दादा. त्याच्यानंतर कमेंट नाही आली. नमस्कारच्या नंतर तुमची कमेंट नाही आली. माहीत नाही, येत नाही कमेंट. संपत दादा, मला पण सपोर्ट करा. तुमचं पण चॅनल आहे का? तर मग सांगायचं नाही का तेव्हाचं? तेव्हाचं सांगायचं नाही का रुपेश दादा? सांगायचं नाही का तेव्हाचं का माझं चॅनल आहे म्हणून? का बरं तुम्ही गप्प राहता? सीताराम पालांडे दादा आले. अरे ताई, तुम्ही कुठे आहात? तुम्ही कुठे आहात? तुमचा आता नाही पता नाही सीताराम दादा. असं असते का सपोर्टरचं? असं असते का? यावं लागते लाईव्हला, सपोर्ट करावं लागते. तुम्ही दिसतच नाही. तुम्ही आज आंघोळ नाही, बिना आंघोळीचं. हो मग आंघोळ लागते का? राणी गायकवाड ताई खूप छान. ताई मला ब्लू द्या ना. हो दादा, मला नाही येत ते. मला ब्लू नाही देता येत ना. मी शिकते म्हटलं आता, नाही देता येत मला, नाही देता येत ना. ए बेटा, बचपना, बालपण खूप छान असते. बालपण जे आहे, घरचे कुठे गेले? एकटा दिसताय. मी एकटीच राहते ना, एकटीच राहते ना. दाजी तर 5-6 वाजताच गेले दाजी. मी एकटीच राहते ना. माझी पोरगी आहे, तिला किती वेळचं म्हणत आहे उठणं बेटा उठणं, ते काही उठायची. ए बेटा, झालं नाही का? बचपना जो आहे, बालपण खूप छान असते कुणाचंही. आणि बालपण खूप लवकर निघून जाते. बालपण जे आहे, बालपणामध्ये आपण जेवढे म्हणजे आपल्या बरोबर आहे की नाही? तुम्ही माझ्या फेस रिव्हील व्हिडिओ पाहिला का ताई? नाही ना. तुम्ही तुमचं चॅनल आहे का? कमेंट करा ना तुम्ही, कमेंट करा ना. ज्यांचे ज्यांचे चॅनल आहे कमेंट तर करा तुम्ही, कमेंट तर करा, आम्हाला बघू द्या ना. कमेंट करा तुम्ही. आर्या रॉकस्टार, तुम्ही कमेंट केली का? नाही केली. मग मी कशी तुमच्या चॅनलवर येणार? ताई चहा बिस्किट झाले का? बिस्किट नाही खात बा, आम्ही गरीब लोक. आम्ही बिस्किट नाही खात, आम्ही गरीब लोक आहोत. बिस्किट नाही खात आम्ही, चहाच पितो बाबा. पोळी भाजी. सीताराम दादा, पोळी भाजी.
राणी गायकवाड ताई हसत आहेत. राज समुद्रे, काय आहे हे? कुठली आयडी आहे ते? इंस्टाग्रामची आहे का? यूट्यूब एक माध्यम आहे, पण आपले जे प्रेमाने माणुसकी जे ने जोडले आहोत ते आयुष्यभर जपायचे आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे. मग काय करता, आम्हाला स्टँडच चांगले नाही भेटत. स्टँडच चांगले नाही भेटत. हा स्टँड. भाग्यश्री ताई नमस्कार ताई. भाग्यश्री ताई शुभ सकाळ. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. लाईक केले, धन्यवाद भाग्यश्री ताई. ताई सुरू केली का तुम्ही लाईव्ह? भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई तुम्ही सुरू केली असेल तर सांगा. आपल्या भाग्यश्री ताईचं पण चॅनल आहे बरं. बाय ताई, नंतर येतो मी. हो राणी ताई बाय. या राणी ताई, तुम्ही दिसले नाही 2 दिवसापासनं. कुठलं स्टँड? बस का मोबाईल? मोबाईलचं स्टँड, मोबाईलचं स्टँड खराब झाले दोन दोन. आम्हाला असा आणला, चांगला पाहून तर आणायला पाहिजे का नाही? तो तसा स्टँड आणलेला आहे ना, तो लागत पण नाही. आता माझ्या किती आफत आहे, माझी आफत किती झाली. हा स्टँड असा आणला, हा स्टँड खराब झालेला आहे. हा स्टँड एवढं तर समजायला पाहिजे का इथून मोबाईल कसा अटॅच होईल बाबा. आणि विकणारे असे विकतात का गड्या? वेळ भेटेल तेव्हा घेते ताई लाईव्ह. हो ताई, माझं पण असंच आहे ताई, माझं पण असंच आहे. ए बेटा, शाळा सुरू झाली का मग उठायचं. अगं ताई तुम्ही गरीब म्हणता, कलियुगात गरीब कोणी नाही. हो हे बरोबर आहे तुमचं, कोणी नाही.
भाग्यश्री ताई, तुमचं चॅनल, हो चॅनल आहे भाग्यश्री ताईचं. भाग्यश्री ताईचं चॅनल आहे गायकवाड ताई आणि ते खूप छान व्हिडिओ बनवतात. नमस्कार अश्विनी ताई. अजय दादा आहेत, खूप छान व्हिडिओ बनवतात भाग्यश्री ताई. गोपाल वाघ हाय. गोपाल दादा लाईव्ह येतं का नाही? जे हो राणी ताई, माझं पण आहे चॅनल. ताई व्हिडिओ अपलोड केले का आता भाग्यश्री ताई तुम्ही? ताई भाग्यश्री ताई व्हिडिओ अपलोड केले का आता? व्हिडिओ अपलोड करा बरं तुम्ही आता. राकेश दादा, राकेश दादा नमस्कार. राकेश दादा नमस्कार, नमस्कार, गुड मॉर्निंग. ताई मला पत्ता पाठवा, मी पाठवती माझ्या ताईला स्टँड. नाही नाही, हा आता आणला छोटासा, तो माझ्या भावाने घेऊन दिला, तो तर असाच आहे, तो तर पाहतच नाही म्हणा कधी कोणती ऑनलाईन वस्तू आली. पाहिलं पाहिजे की नाही? तुम्ही 2-2 हजार कोणाला देत आहे तर तुम्ही बघा तर का ती वस्तू कशी आहे काय, त्याने ठेवून दिला तसाच ना, तो खराबही झाला. भाग्यश्री ताई नमस्कार. हो केले ताई अपलोड व्हिडिओ, अपलोड करा ताई व्हिडिओ. भाग्यश्री ताई नमस्कार. भाग्यश्री ताई तुम्ही अपलोड करा व्हिडिओ. राकेश दादा नमस्कार बोलत आहेत भाग्यश्री ताई. ताई काम झाले का हो भाग्यश्री ताई तुमचे? हो भाग्यश्री ताई काम केले का तुम्ही? अजय भाऊ नमस्कार. हो अजय भाऊ आहेत, अजय भाऊ, अजय भाऊ बरोबर येतात वेळात वेळ काढून. राकेश दादा नमस्कार. लाईक करा पटापट पटापट. हो ना, लाईक करा ना पटापट पटापट. चलो लाईक डन करो बरा पटापट. कामावरून आवरत ते पहिले ताई, कामावरून आवरत पाहते ताई लाईव्ह तुमची. अच्छा अच्छा, काम आवरत आवरत बघत आहे माझी लाईव्ह तुम्ही ताई. धन्यवाद ताई.
मी पण लाईव्हला येईल तुमच्या भाग. हो हो, भाग्यश्रीताईचा लाईव्हला जायचं, भाग्यश्रीताईंना पण सपोर्ट करायचा. सीताराम दादा, ताई मी गावाकडे आहे शेतामध्ये. अरे वा, शेतामध्ये म्हटलं म्हणजे एक वेगळंच. शेतकऱ्यांना खूप काम असते बरं, शेती करणं एवढं सोपं नाही आहे. हो राणीताई, नक्कीच या. Like done. धन्यवाद राणीताई. प्रत्येक गृहिणीला काम असते, खूप काम असते, पण तिचे कामं काही दिसत नाही. बरोबर आहे की नाही? चला परत स्टार्ट करते मी.